नमस्कार मंडळी, मी स्नेहा पाटील माझ्या चॅनलवरती आपलं सर्वांचं खूप मनापासून स्वागत करते. तर आम्हा दोघीकडूनही आपल्या या परिवाराला नवीन वर्षाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. हे नवीन वर्ष आपणाला सुखा समाधानाचं समृद्धीचं जावो हीच स्वामीचरणी प्रार्थना. तर आजचा ब्लॉग खरं तर काय करावं, अपलोड करावं की नाही, लगेच नवीन वर्ष चालू झालं असं वाटत होतं. पण एका अर्थी असं वाटलं की नाही, आपल्या फॅमिलीला कळलं पाहिजे. हे 2024 साल आम्हाला खूप आनंददायी ठरलं. हे गेलेलं 23 सालात खरंच आम्ही म्हणजे वाचलो असं झालं आणि खूप भयानक होते ते दिवस. आणि तेच आज तुमचे शेअर करणार आहे, कारण प्रत्येकाने किती सतर्क राहिलं पाहिजे या स्टोरीतून तुम्हाला कळेल, घडलेल्या आमच्या घटनेतून. सर्वात प्रथम मी ओळख करून देते मम्माला. माझ्या ब्लॉगमध्ये तशी आलेली आहे आणि खरं आता जे कोणी नवीन कोण जे असेल सबस्क्राईब मेंबर त्यांनाही कळेल की ही माझी मम्मा आहे, सौ सुषमा डांगे. ती प्रायमरी टीचर आहे. सांगायचा किस्सा असा, दिवाळी होती आणि दिवाळीमध्ये आपल्याला माहिती आहे प्रत्येकाच्या घरी किती व्याप असतं नाही का. आणि मम्मीचं तर खूपच लोड होतं, जॉब प्लस घरातलं. आणि तिला दिवाळीच्या वेळेस अगदी 2 दिवसाच्या आधी सुट्टी लागते, कारण मुलांचे रिझल्ट्स वगैरे असतात. आणि त्याही त्याने काही काही तर 1-2 दिवसामध्ये सगळे पदार्थ तिचं बनवणं वगैरे चालू होतं. माझं व्हिडिओ कॉलमध्ये ते चालू होता. आणि किंजलही तिच्याजवळच होती. किंजलला मी भाऊबीजेला गावी घेऊन जाणार होते. निकिता म्हणजे माझी भाऊज आहे, तिचंही शॉप वगैरे चालू असतं, तीही तिकडंच होती, गडबड तिची असायची. आणि मम्मीनं आपलं सगळं काम वगैरे हँडल करत होती, मग सगळं व्यवस्थित होतं. पण तिला थोडासा त्यावेळेस लक्ष्मीपूजनच्या वेळेला विकनेसपणा जाणवत होता. आणि ऑब्व्हियसली आपल्याला महिला वर्गाकडे काम जास्त असतं आणि थोडासा विकनेसपणा आपण थोडंसं दुर्लक्ष करतो, जास्त काम असतं त्यामुळे विकनेसपणा जाणवतं. त्यामुळे तिनेही थोडंसं त्याकडे दुर्लक्ष केलं. आणि माझ्या मम्माला एक किमान 12 वर्ष झाले तिला सोयरासिसचा त्रास आहे आणि हा त्रास तिला खूप भयानक हा त्रास होता. हातापायांना जखमा होतात, अगदी खाज होते, इतकी खाज होते की हातातून रक्त येतं. पण ते त्रास तिचा हळूहळू मुंबईच्या औषधांमुळे वगैरे तिथल्या डॉक्टरच्या सल्ल्याने तो कमी आलेला होता. पूर्ण टोटली गेला नव्हता तो आजार, पण होता तो तिला आजार. आणि त्याच्यानंतर काय झालं, हे आम्हाला माहीतच होतं की तिला सोयरासिस हे आहे म्हणून. आणि त्यानंतर मला वाटतं की दिवाळीनंतर लक्ष्मीपूजनानंतर एक दुसऱ्या दिवशी तिला ते जास्तच जाणवायला लागलं की तिच्या हातापायांना जास्त जखमा झालेत. आणि त्यामुळं मग तिनं मुंबईला आमच्या मामांनाही ही कल्पना दिली. तेव्हा तिकडनं मुंबईवरून औषधं ती मामाने आमच्या कुरिअर केलेली होती, ती 4 ते 5 दिवसात इकडं पोचतील अशा यानं. आणि तोपर्यंत हिला ते जास्तच जाणवत होतं. आणि भाग्यश्रीचा मला फोन आला की अगं दीदी, मम्माला असा त्रास होतोय, तू येऊ शकशील का? आणि माझंही असं झालं होतं की आमच्या जाऊबाई माहेरी गेलेल्या होत्या. आणि माझं कसं असतं की माझं शॉप आहे, साड्या वगैरे आणण्यासाठी मला इकडं यावंच लागतं किंवा किंजलला भेटण्यासाठी मला यावं लागतं, मध्ये आधी येणं जाणं असतं. पण जाऊबाईंना जास्त जाता येत नाही माहेरी, कारण शेती वगैरे ही सगळी जबाबदारी त्यांच्यावरती असते, त्यामुळे ते शक्यतो जास्त जात नाहीत. मग त्या गेल्यानंतर घरची पूर्ण जबाबदारी माझ्यावर येते, मग मलाही घर सोडून जाता येत नाही पटकन. त्यामुळे मी भाग्यश्रीला सांगितलं की हे आहे, हे थोडे दिवस हँडल कर, मी ताई आल्या की मी येईनच तिकडे. पण तो पण मम्मीला दवाखान्यात नाही, अगं नाही म्हटलं, मम्मा यायला तयार नाही आहे, कारण तिची औषधं येता येते आणि तिला सोयरासिसचं जास्त झाले आणि ती थोडीफार लक्षणं सोयरासिससारखीच होती आणि औषध देत आहे आणि तिला त्या औषधानं मागच्या वेळेसही बरं वाटलं होतं आणि ह्यावेळेसही बरं वाटलं असा सगळ्यांचाच समज झालेला होता. तरीही तिला सगळ्यांनी हट्ट केला होता की तू दवाखान्यात चल आणि त्यामुळे तिला असं झालं की कशाला डबल ट्रीटमेंट, परत ती औषधं तशीच आणि नवीन डॉक्टरांच्या औषधाचा कोर्स, त्यामुळे ती त्या फंदामध्ये पडली नाही, नकोच म्हटली मला दवाखाना. पण तिनं काय केली की जास्त जास्त जसं त्रास होईल आणि त्याची लक्षणं कशी होती, म्हणजे खूप भयानक होती ती लक्षणं, हातांना जखमा, पायांना जखमा, ती तीव्रता त्याची जास्त होती आणि तिच्या ओठांना पण थोड्याशा जखमा झालेल्या होत्या, घशामध्ये तिला काही खाता पिता येत नव्हतं. हे हळूहळू जरा त्याची तीव्रता वाढायला लागली. सुरुवातीला काय नव्हतं एवढं, तुला खाता येत होतं वगैरे, फक्त थोडासा त्रास होत होता, पण परत परत खाताही येईना इतका तो प्रॉब्लेम व्हायला लागला. तेव्हा तिनं ते थोडंसं त्रास, तिच्या वेदना कमी करण्यासाठी तिनं पेन किलर मागवली, ज्याला आम्हीही नकोच टाळतच होतो, पण तिला त्या वेदनाच असह्य होत्या की ती औषधं येईपर्यंत मला थोडंसं तरी आराम भेटावा म्हणून तिने ती औषधं डॉक्टरच्या सल्ला न घेताच खाल्ली. आणि झालं कसं, तो आजार काय होता, आपण आहे पहिल्यापासून सोयरासिस दिसतंही तसंच, पण ते खरं तर डॉक्टरांना दाखवायला पाहिजे होतं, त्यांच्या सल्ल्यानं औषध घ्यायला पाहिजे होते. पण काय म्हणतो ना, आपली वेळच खराब असते, आपल्याला बुद्धी ती तशीच येते आणि त्यामुळं ते मम्मीने पेनकिलर आणून खाल्ली आणि त्यामुळे ती थोडीशी रिॲक्शन झाली त्याची. आणि तोपर्यंत आमचे मामा इकडं सुट्टीला आलेले होते आणि मला भाग्यश्रीचा एक दिवशी कॉल आला, खूप म्हणजे खूप रडत होती ती. आणि त्यानंतर मग मलाही मग राहवलं नाही, मी सासूबाईंची परमिशन घेतली, सरांना सांगितलं की मला जायलाच पाहिजे, आता ताई केव्हा येतील, ताई 2 दिवसांनी येणारच होत्यात, पण मी लगेच निघाली इकडे यायला. आणि मी इकडं आले तर मम्मा इथं घरी नव्हती, कारण तिला दवाखान्यात घेऊन गेलेला होता. अक्षरशः भाग्यश्री सांगू होते, लहान बाळाला कसं उचलावं तसं त्यानं अलगद जिन्यावरनं उतरून आणलं आणि तो दवाखान्यात घेऊन गेला. दवाखान्यात आणल्यापुरतं तिला थोडंसं आराम भेटला. आणि जेव्हा मी तिला खरं तर दवाखान्यात आणल्यानंतर पाहिलं तेव्हा माझी एकदम मी शॉकच झालते की आपण बघितलं काय आणि काय, म्हणजे ॲक्च्युली दिवाळीच्या आधी त्यांची सर्व शिक्षक लोकांची ट्रिप गेलेली होती आणि तिनं आम्ही तिला आधीच सांगितलेलं तिघांनी, तू फुल एन्जॉय कर, आमच्यासाठी आत्तापर्यंत खूप खूप कष्ट खाल्लेलं आहेस आणि काय लाईफ असते ते तू जग निवांत. त्यामुळे तिनं ना इतके छान छान फॅन्सी फॅन्सी ड्रेस घालून एन्जॉय, महिला सगळ्या त्या लेडीज एकत्र आल्या आहेत आणि मैत्रिणी मैत्रिणींनी डान्स वगैरे इतकं छान छान व्हिडिओ पाठवत होते ना की आम्हाला खूप छान वाटलं. मी तर कौतुकाने सगळ्यांना दाखवत होते आणि इतकं तिच्या ते चेहऱ्यावरती ग्लो वेगळा होता ना की ती खुश होती, ज्यामुळे आम्हालाही खूप छान वाटलं तिचा आनंद बघून. आणि तिला मी एकदम बघितलं आणि तो शॉकच झाले, कारण इथं सगळे स्पॉट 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 झालेले होते, ओठ पूर्ण सुजलेलं होतं, ओठांवरती जखमा होत्या. मी इथं पिक पण दाखवते तुम्हाला इथे. आणि पूर्ण हात पाय म्हणजे हे सोयरासिसपेक्षा पण भयानक वाटत होतं. आणि ते बघून मला आतल्या इतकं म्हणजे मी खचून गेले होते, मला इतकं रडायला येत होतं. पण मी तर तिला धीर द्यायला, मलाही स्ट्रॉंग व्हायला पाहिजे, मला म्हणजे काय बोलावं, तिला कसं सांगावं, मला हे काहीच कळत नव्हतं. आणि कुठं पळावं आणि कुठल्या दवाखान्यात घेऊन जावं, ह्याच्यावर कसा इलाज करा, हे म्हणजे आमच्या पुढं पूर्ण टोटली अंधारच झाल्यासारखं झालं, तो काही सुचत नव्हतं. आणि त्यात पप्पांचं आमचं कसं असतं, ड्युटी बाहेर येणं जाणं हे चालू असतं. PSI आहेत, त्यामुळे त्यांनाही लोड जॉब ड्युटी असते, त्यामुळं फारसं त्यांचं घरी असतात किंवा नसतं, त्यांच्या ड्युटीनुसार ते अवलंबून असतं. त्यामुळे आम्ही सगळे शॉक झालो, तिघंही आम्ही खूप घाबरलेलो होतो की बापरे काय करायचं. आम्ही मामांना कॉल केला, मामा इथंच आलेले होते योगायोगाने, आणि मामाने सांगितलं की शनिवारी तुम्ही तयार राहा, मी पहाटे येतो आणि तिला घेऊन जातो म्हणून. ठीक आहे म्हटलं. मग शनिवारी मामा पहाटे आल्या आल्या आम्ही तिला गाडीमध्ये बसवलं आणि ते इथून गेले. पण ते गेले पण पाठीमागे आम्हाला काही चेन पडत नव्हता. मम्मीला म्हटलं, मम्मी कदा हा सोयरासेचा तुझा शेवट आलेला आहे, हे आता तू ह्यातून बरी होणार आहेस.
जास्त म्हणजे प्रमाणापेक्षा बाहेर जातं त्यावेळी त्याचं म्हणजे ते संपूर्ण जातं ना प्रमाणाच्या बाहेर.
हां, म्हणजे तिचा शेवटच आलेला होता, कारण तिची खूप तिने आत्तापर्यंत सहन केलेलं होतं. मला आठवतंय अक्षरशः आपण म्हणजे तिला तिचा डबा पॅक करता येत नव्हता किंवा साडी नेसायचा सुद्धा प्रॉब्लेम होत होता, इतक्या तिच्या हातांना भेगा होत्या. माझी मम्मी, मी ते D.Ed.ला होते ना, तर माझी वेणी घालणार, मला साडी नेसायला येत नव्हती, ती साडी नेसवायची. पण मग नंतर नंतर ना ती वेणीसुद्धा तिच्याकडून घालणं म्हणजे मला, कारण तिच्या असं स्किन पूर्ण हे झालं, त्याचे रॅशेस पडलेले होते, त्यामध्ये केस हडकायचे, इतकं तिला ते प्रॉब्लेम व्हायचा. आणि ते कसे दिवस काढले ते तर आठवायलाच नको होतं, अंगावरती काटा येतो. पण म्हटलं मग हा ते शेवटच आहे, तू काळजी करू नको, तू ह्यातनं टोटली बरी होऊन येणार आहेस, तू बिनधास्त राहा, असं तिला सांगितलं. आणि ती मामा आमचे तिला घेऊन गेले. तिथे घेऊन गेल्यानंतर सॅटर्डे संडे सुट्टी, आणि त्यामुळे सुट्टीमुळे ती तीव्रता त्या आजाराची खूप तोपर्यंत झालेली होती, इतकी भयानक होती की मामीने आम्हाला तिथले फोटो काढून पाठवले. आणि मामी खूप म्हणजे खूप चिडलेल्या होत्या की का तुम्ही इतके दिवस गप्प बसला, तिला लगेच दवाखान्यातच नेलं का नाही. एकतर मी तिकडे सीझन चालू होता दिवाळीचा, ओंकार पण शॉपवरती, निकिताही तिकडे अडकलेली, आणि त्यात हिचं कसं झालं, दवाखाना कशाला, तर ते औषधाने तिला गेल्या वेळेस बरं वाटलेलं होतं. पण हा आजार तो मुळात नव्हताच. इथं तर आपण चुकतोय की वेळ न घालवता लगेच दवाखान्यात जावावं, काहीतरी दिसतंय ना आपल्याला, लक्षणं वेगळी जाणवतात ना, ते जायला पाहिजे होतं तिनं. ते वेळेत जर गेले असते तर ती इथंपर्यंत जास्त त्रास झाला नसता. मग त्याच मामी खूप चिडल्या आमच्यावरती की नाही, तू त्यांनी नाही ऐकलं असतं तर तुम्ही उचलून घेऊन जायला पाहिजे होतं दवाखान्यात, इथंपर्यंत मामी खूप चिडलेल्या होत्या. आणि त्यांनी ते फोटो दाखवले, अक्षरशः म्हणजे ते हाताला जरी असं स्पर्श केला किंवा तिच्या पायांना जखमा होते तिथे जरी स्पर्श केला तर सहज बोट आत जावावं इतकं ते सगळं नाजूक झालेलं होतं. आणि मामींना आता कुठल्या पद्धतीने thanks म्हणाल ते तेवढं कमी पडणार आहे, इतकी मामींनी सेवा केली. आणि ज्या दिवशी सोमवारचा दिवस उजडला, मम्मीला दवाखान्यात नेलं तेव्हा आता डॉक्टर पूर्ण तिच्याकडे बघून शॉक झालेले होते. आणि टोटली ती 4-5 दिवस तरी नुसतं नारळ पाणी पिण्यावरतीच होती, कारण पूर्ण इथं सगळं तिचं सुजल्यासारखं जखमा झाल्यासारखं झालं होतं आणि तिला काही गिळता येत नव्हतं, खूप त्रास होत होता.
आणि दवाखान्यात गेल्यानंतर डॉक्टर म्हटलं तसं शॉक झालेलं, हे क्या है, आप क्या लाए हो. मग ते सोयरासिस म्हणजे सोयरासिस नाही आहेच, ते स्टीवन जॉन्सन सिंड्रोमा आहे ना, हेच नाव सांगितलं आहे, स्टीवन जॉन्सन सिंड्रोमा हा आजार. हे तर नाव आम्ही कधी ऐकलंच नव्हतं आणि ते पहिल्यांदाच ऐकलं. आणि जेव्हा मामींनी सांगितलं तेव्हा आमच्या पायाखालची जमीन सरकली. अक्षरशः आम्ही तिघंही खूप रडत होतो. आम्ही स्वामींना म्हटलं, स्वामी काहीही करा म्हटलं, आमचं आयुष्य आमच्या मम्मीला द्या, पण आमच्या मम्मीला यातून बाहेर काढा. कारण कसं होतं ना, पूर्ण आभाळ फाटल्यासारखं झालं होतं आम्हाला. आणि आम्ही खरं सांगायचं तर पप्पांपेक्षा जास्त क्लोज आम्हाला मम्मा आहे. तर सांगायचं म्हणजे सर जेव्हा मला पहिल्यांदा बघण्याचा कार्यक्रम होता तेव्हा सरांनी मला एक प्रश्न विचारलेला पहिल्यांदा की माझ्याकडून काय अपेक्षा आहेत. तेव्हा मी एकच बोललेले होते की माझ्या मम्माला कुठल्याही पद्धतीचा त्रास झाला नाही पाहिजे, माझी मम्मी माझ्यासाठी सर्वस्व आहे, हे मी माझं पहिलं त्यांच्याकडून माझी अपेक्षा होती. आणि आम्ही तिला अशा अवस्थेत बघूच शकत नाही. आणि तिथून जे दिवस जे होते ना ते खूप भयानक होते. मग आम्ही अक्षरशः सांगितलं, मग आम्ही काहीही करा म्हटलं, पण आमची मम्मी आम्हाला होती तशी पाहिजे म्हटलं. आणि मग आम्ही जे खरंच ह्या आपल्या यूट्यूबच्या माध्यमातून मग आम्ही तुम्हाला सांगते मी खरंच तुमचे कोटी कोटी आभार आहेत की तो प्रसंग जरी आठवला तरी माझ्या अंगावरती काटा येतो. आणि तुम्ही खरंच इतकी सेवा केला ना, आमच्या मम्मीचा पुनर्जन्म आहे हा फक्त तुमच्यामुळे आहे मामा. आणि माझी आजी तर 80 वर्षाची आहे ना, आई आपल्या 80 वर्षाची आहे, पण तिनंही इतकी मम्मीची सेवा केली ना की खरंच एखाद्या यंग लेडीला तिनं मागं टाकलं आणि खूप मम्मीची सेवा केली. आणि त्या तिघांच्यामुळेच आज आमची मम्मी आम्हाला आहे. आम्ही पोरकं नाही झालो, अनाथ नाही झालो. Thank you स्वामींना पण म्हणते मी, आम्हाला हे 2024 तुमच्यामुळं खूप छान केलं, नाहीतर आज आम्ही नसतो. खूप खूप भयानक होतं. आणि तिथले पुढचा अनुभव मम्मी सांगेल तुम्हाला.
आणि म्हणजे दवाखान्यात गेल्यानंतर तिथला जो अनुभव आला तो मी तुमच्याशी शेअर करते की दवाखान्यात गेल्यानंतर म्हणजे मला पाय जमिनीवर टेकता येत नव्हतं, तोंड आलं होतं, उठलं की तोंडातनं रक्त यायचं, त्यामुळं काही खाता येत नव्हतं आणि बोलता येत नव्हतं आणि चालता येत नव्हतं, अशी कंडिशन झालेली. तर तसंच मी दवाखान्यात गेल्यानंतर माझी कंडिशन बघून तिथले म्हणजे डॉक्टर इतके फ्रँकली आणि इतके प्रेमळ की म्हणजे त्यांच्या बोलण्यानं पेशंट हा निम्मा बरा झाला पाहिजे. तर ते असे फेमस डॉक्टर आहेत. तर त्यांनी सगळ्या पेशंटना बाजूला केलं आणि मला पटकन आत घेतलं आणि ते बघितल्यानंतर म्हटले, अरे हे काय आहे म्हटले, ही बाई तर अक्षरशः ही जळायला लागली म्हटले. आणि मग सगळेच आम्ही शॉक झालो. त्यांनी म्हटले की तुम्हाला आणि 2 दिवस जर तुम्हाला आणलं नसतं तर तुम्हाला बर्न हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करावं लागलं असतं. म्हणजे जिथं पांघरून वगैरे टाकून अंतराळी मच्छरदाणीसारखे करून जिथं पेशंट झोपवले जातात त्या ठिकाणी ॲडमिट करावं लागलं असतं. आणि जर चुकून एखादं दुसरं इंजेक्शन जर तुम्हाला कोणी दिलं असतं बाहेरच्या डॉक्टरने तर तुम्ही जागेवर आउट झालं असतं. तुमची वेळ बरी काहीतरी पुण्याई म्हणून तुम्ही इथं आलात. आणि त्यांनी फटाफट औषधं वगैरे दिली. आणि त्यानंतर मग घरी आल्यानंतर जी म्हणजे माझी अशी ट्रीटमेंट झाली की म्हणजे जसं दवाखान्यात असतात तसं. आई तर दररोज सगळं बेडशीट वगैरे स्वच्छ हे करून सगळं हे करून इतकी सेवा तिनं केली. आणि जवळजवळ 8 दिवस मी नारळ पाण्यात होते, कारण मला पूर्ण म्हणजे अन्ननलिकासुद्धा तिथं जळत चालली होती आणि त्यामुळं ते मला जखमा झाल्या, त्या काही खाता येत नव्हतं. आणि नंतर डॉक्टरांच्या सल्ल्यानं सगळं रक्त वगैरे चेकअप केलं, ते सगळं घरीच.
जवळजवळ ते एक संत्रीची फोड होती ना एक, हां
हां, ते जातानासुद्धा मला एक चिकूची फोड होती, ते मी पुण्यापासून जी खात होते ते मुंबई आली तरी मला ते संपलं नाही, कारण ते मला त्रासच भयानक होत होता.
मुंबई आलं घर आलं तरी तिची ती एवढीशी फोड संपली नव्हती.
त्यामुळं गाडीतनं उतरलं तरी ती दादाने गाडी पूर्ण आपलं हे असतं ना
लिफ्ट जवळ
लिफ्टला लावली, पण ते लिफ्टमधून मला चौथ्या मजल्यावर जाईपर्यंतची 2 मिनटं म्हणजे मला अगदी ती भयानक वाटत होती की मला मी स्वतःला उभा पण राहू शकत नव्हते आणि मला जमतही नव्हतं. मग गेल्या गेल्या पटकन दरवाजा उघडून माझ्या वहिनीनं लगेच ती चाकाची खुर्ची आणून तिथे लावली, मला बसवलं. म्हणजे इतकी सेवा जी केली ना की बस. आणि 8 दिवस मला ते काही खाता येत नव्हतं, तोंड उघडता येत नव्हतं. तर माझी वहिनी अक्षरशः चिमणीचं तोंड कसं चोच उघडतात असं चोच उघडून माझ्या तोंडात नारळ पाणी घालत होती. दादा, वहिनी आणि आई रात्रंदिवस असं 2 दिवस म्हणजे ते 2 दिवस इतके भयानक होते की त्यांनासुद्धा खात्री वाटत नव्हती की मी जगू शकेल असं. माझ्या उशाशी बसून होते आणि मला बोलायचा प्रयत्न करत होते, माझ्याकडून काढून घेत होते की मला नेमका त्रास कशामुळे झाला, काय झाला, मी कशाचं टेन्शन घेते, असे सगळं म्हणजे ते 2 दिवस भयानक होते. त्यानंतर हळूहळू जसा औषधाचा इफेक्ट व्हायला लागला तसतसं मग थोडं थोडं माझ्या जखमा बऱ्या होतील तसतसं हे व्हायला लागलं. आणि माझे पाय तर पूर्ण असं जसं एखादं आपण वांगं भाजतो भरीत करताना त्याच्यावर तर कसं ते साल कशी जळून होते असं अक्षरशः पाय झाले होते.
तिचे पोटत दिसतेच तुम्हाला तिच्या हात आहे कसं नाही.
हां, आणि आता हे माझे हात अगदी क्लिअर झाले.
आत्ता तिच्या हात पूर्ण व्यवस्थित क्लिअर झालेले. तिचा सोयराचा त्रासही पूर्ण गेलेला आहे टोटली. ते एक आम्ही खूप खुश आहोत. नाहीतर तिला खूप खाज व्हायची ना, अक्षरशः त्या असं काही बघायची नाही, हातात काय मिळेल ते ना असं खाजवत होती. आम्ही तिला खूप ओरडायचो, पण ती तिच्या वेदना ते तिलाच माहीत होते की तिला नेमकं काय होतंय. विचार करा ना, आपल्याला सहज जरी काय खाजवायला लागलं, जर आपल्याला खाजवता येत नसेल, काय होत नसेल तर किती त्रास होतो. तिने एवढे वर्ष ते त्रास कसा सहन केला असेल.
त्यानंतर मग हळूहळू 8 दिवसानंतर मग थोडं ज्यूस, नारळ पाणी, नंतर ते नाचणीच्या पिठाचे आंबील वगैरे ते पण अगदी फ्रीजमध्ये ठेवून थंड करून मग ते थोडं थोडं प्यायला यायचं किंवा ते स्ट्रॉनं प्यायचं. नंतर 8 दिवसानं मग वरण भात मिक्सरला लावून, चपाती वरण मिक्सरला लावून, अशा पद्धतीनं हळूहळू मग मी त्यातून कवर झाली.
मम्मीला जसं बरं वाटू लागलं तसंच मामींनी आईने खूप पोषक आहार दिले, दररोज नवनवीन पदार्थ केले आणि त्याच्या मम्मीने असे पीक काढून ठेवले आहेत.
त्यानंतर योगा क्लास जॉईन केला. मम्मी दररोज मॉर्निंगला इथं योगा करण्यासाठी यायची, वॉकिंग करायची आणि त्यामुळे तिला खूप फ्रेश वाटलं. खरंच मानसिक संतुलनही खूप गरजेचं आहे, त्यामुळे शारीरिक संतुलन देखील साधता येतं.
माझ्या आईनं, दादानं आणि वहिनीनं जी माझी सेवा केली ती मी कुठल्या जन्माची पुण्याई केली म्हणून मला ह्या जन्मी माझा असा दादा आणि माझी वहिनी आणि आई भेटली. परमेश्वरला एकच प्रार्थना करेल, ज्या ज्या वेळेला मला मानव जन्म मिळेल त्या त्या वेळेला मला ह्याच आईच्या पोटी जन्म मिळावा, हेच दादा वहिनी मला मिळावेत, एवढीच माझी अपेक्षा करते. आणि खूप त्यांच्यामुळंच आज मी 2024 साल बघू शकले. आणि आजच मी दादांना फोन केला की दादा तुम्हीच माझे गॉडफादर आहात म्हणून, आणि अक्षरशः तुमच्यावर म्हणजे मी त्यांना आज सकाळी फोन केला शुभेच्छा द्यायला, पण मला पहिल्यांदा मला रडूच आलं की दादा मी आज तुम्हाला शुभेच्छा देते म्हणजे हे तुमच्यामुळं म्हटलं. मग मी हे साल बघताच मला आलं नसतं. दादा अगं वेडीस का तू, तू इथं थांबलीस गेलीस, इतकं छान वाटलं आणि तू मेन ह्या आजारातून कायमची बरी झालीस, ह्यासारखा दुसरा आनंद नाही कुठला. खरोखर मी ह्या जन्मात तरी माझ्या दादा बहिणीला आणि आईला विसरणं शक्य नाही. परमेश्वरानं माझा जो संसार होता, माझं जे घरटं होतं, माझी जी चिमणी पाखरं होतं, ह्या चिमण्या पाखरासाठी मला पुन्हा एकदा पुनर्जन्म दिला. त्या परमेश्वराचे मी कोटी कोटी आभार. आणि ह्या निमित्ताने मी इतकंच सांगू शकते की तुम्हाला कुठलंही काही झालं तरी बिना डॉक्टरांचा सल्ला न घेता कुठलंही औषध घेऊ नका. भले थोडा त्रास सहन करावा लागला तरी चालेल, पण न डॉक्टरांच्या सल्ल्यानं कुठलंही औषध घेऊ नका, कारण काही वेळा त्याचा असा खूप मोठा इफेक्ट होऊ शकतो.
हेच तुम्हाला नवीन वर्षात सांगणं आहे आमचं.
तेवढ्यासाठीच हा खटाटोप केलेला आहे. मला पण जास्त वेळ नसतो, पण किमान आपल्याला जे त्रास झाला तो इतरांना होऊ नये ह्या एका उद्देशासाठीच.
त्रास झाला तर दुसरं हाच आजचा उद्देश होता, तेवढ्यासाठीच आजचा ब्लॉग खरं तर बनवलेला आहे. खरं तर आम्ही म्हणजे वाटत नव्हतं की काय हे सांगणं खरंच गरजेचं आहे का काय, पण मम्मा म्हटली नाही, हे कळालं पाहिजे लोकांना. हा आजारच आपण पहिल्यांदा ऐकला आहे, बऱ्याच जणांना माहीत असेल नसेल, पण आम्ही हा पहिल्यांदा स्टीवन जॉन्सन सिंड्रोमा काय आहे हा प्रकार, आम्ही तर गुगलवरती सर्च केलं, ह्याची काळजी कशी घेतली जाते, या आजारामध्ये कुठल्या गोष्टी टाळायच्या असतात, फटाफट सगळी आम्ही नेटवरून सगळी गुगलवरती सर्च केलं आणि त्यानुसार प्रोसेस सगळी चालू केली. खरंच खूप म्हणजे खूप भयंकर होतं. Thank you, thank you स्वामींना पण खूप आभार मानते मी. सगळं स्वामींच्यावर सोपवलेलं होतं, त्यांनी आम्हाला ह्या सिच्युएशनमधून बाहेर काढलं. खूप म्हणजे खूप भयानक, आठवायलाही नको वाटतं आता. आणि खरंच आमचं 2023 त्या बाबतीत लकी ठरलं. 24 हे आम्ही आता तो त्या 23 सालामुळं आता 24 हे आम्ही आनंदात साजरा करतो आहे.
आणि त्यामुळेच मी पोस्ट केली होती की मला तुमच्या प्रार्थनेची, आशीर्वादाची गरज आहे. ती ह्याच कारणासाठी माझी मम्मी हॉस्पिटलमध्ये होती, दवाखान्यात होती, सगळी ट्रीटमेंट तिची चालू होते आणि मी खरंच तो स्वतःला खूप एकटी फील करत होते. आणि खरं तर ब्लॉग तुम्हाला भेटणं मध्ये आले, त्यामुळे मी थोडंसं हे होत होतं, मला थोडं बळ येत होतं तुमच्या कमेंट्समुळे. पण त्यातही मी सांगितलं तो योग्य वेळानंतर सगळं काही सांगेन आणि ती योग्य वेळ आज आम्ही आणली. आणि यातून एकच धडा घ्या, आरोग्य हीच आपली खरी संपत्ती आहे. पैसा हा कमवता येतो आज ना उद्या, पण आपलं शरीर आहे, आपली माणसं आहेत, तोपर्यंतच सगळ्या गोष्टी आपल्याला म्हणजे आनंदाने साजरा करतात. एक वेळ आपलं स्वप्न आहे, ध्येय आहे, ते गाठायला थोडासा वेळ लागेल, पण आपल्यासोबतच्यांना घेऊन चला, त्यांच्या प्रकृतीकडे लक्ष द्या, तर तो जे काय आपण स्वप्न अचीव केले त्याचा खरा आनंद आपल्याला त्यांच्याबरोबर साजरा करता येईल. सो चला, आणखीन एकदा तुम्हाला नवीन वर्षाच्या खूप साऱ्या शुभेच्छा देते आणि स्वतःची काळजी घ्या, स्वतःला जपा, आपल्या प्रियजनांना जपा, नेहमी हसत राहा. Take care, bye, Om Shanti.